तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काँग्रेसचा बडा नेता शिवसेनेच्या वाटेवर. काँग्रेसचे भगीरथ भालके यांनी घेतली मंत्री भरतशेठ गोगावले यांची भेट. 2024च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके यांनी महायुतीतील मंत्री भरत गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यावर आले असता कदाचित ते शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता त्यांच्या समर्थकांत व्यक्त केली जात आहे. माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर 2021 साली झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांना संधी देण्यात आली होती. त्यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीने अनेक मंत्री पंढरपूरच्या मैदानावर उतरले होते, परंतु त्या आकड्यात त्यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. त्यानंतर 2024 साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने त्यांना उमेदवारीवरून झुलवत ठेवले, तर राष्ट्रवादीचे मंगळवेढ्यातील एका गटाने त्यांच्याऐवजी दुसऱ्यांना उमेदवारी द्यावी यासाठी आग्रह धरल्यामुळे सोलापूर लोकसभेच्या खा. प्रणिती शिंदे यांनी त्यांना थेट दिल्लीतून उमेदवारी जाहीर केली. महाविकास आघाडी असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने ही जागा सोडून त्याच्या बदल्यात दुसरी जागा पदरात पाडून घेणे अपेक्षित असताना तसे न करता थेट राष्ट्रवादीने देखील आपला उमेदवार जाहीर करत राज्यात पहिली बंडखोरी केली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला जेवढी मते पडली तेवढ्याच मताने भगीरथ भालके यांना पराभव स्वीकारावा लागला. खा. प्रणिती शिंदे यांनी ज्या ताकदीने भगीरथ भालके यांची उमेदवारी जाहीर करण्यास आघाडी घेतली, त्याच प्रमाणात काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी त्यांना विधानसभेच्या आखाड्यात विरोध करत दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केला. त्यामुळे काँग्रेसमध्येच अंतर्गत बंडखोरी झाल्याचा फटका देखील विधानसभेच्या निकालावर झाला. ही साल मनात ठेवून भगीरथ भालके हे पराभवानंतर नाराज झाले होते. अशा परिस्थितीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खा. प्रणिती शिंदे यांनी घेतलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी देखील विकासकामे करताना येणाऱ्या अडथळ्याबद्दल खंत व्यक्त केली. तर मतदारसंघ अध्यक्ष मारुती वाकडे यांनी खा. शिंदे यांनी ही जागा काँग्रेसच्या पदरात पाडून घेतल्यामुळे उमेदवार आपणाला विचारत नाही, ही खंत व्यक्त न करता काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून कार्यकर्त्यांनी त्याच्या विजयासाठी प्रयत्न करणे अपेक्षित होते, मात्र तसे न करता त्यांनी दुसरा पर्याय निवडला. त्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर झाल्याने अनेक कार्यकर्त्यांना सध्या विकास कामे करताना अडचणीला सामोरे जात असल्याची खंत व्यक्त केली. मात्र याच कार्यकर्त्यांना सत्तेच्या माध्यमातून न्याय देण्याच्या दृष्टीने भालके यांनी गोगावलेंच्या माध्यमातून पर्याय निवडला की काय, अशी चर्चा या भेटीच्या निमित्ताने पुढे आली आहे.